नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आजचे सोयाबीनचे बाजारभाव. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे आजचे सोयाबीनचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे बीड. आवक आहे दर दोन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार वीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये. बुलढाणा आवक आहे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंधरा, सर्वसाधारण दर चार हजार सात रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे दोन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार. धाराशिव आवक आहे एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास. हिंगोली आवक आहे एकशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार एकशे अडतीस. जालना आवक आहे एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. लातूर आवक आहे तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे.